कथेत आपले स्वागत आहे. पण सुरुवात करण्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा तुम्हाला अशाच सत्य घटना ऐकायला आवडत असतील तर कथेला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. महिलांचे चरित्र जेवढे जपावं तेवढे कमीच असते. प्रत्येक वेळी अत्याचार, अन्याय सहन करण्याची सीमा पार होते, त्यावेळी भयंकर घडते. भारती वाघ नावाच्या तरुणीच्या चे काही महिन्यापूर्वीच लग्न झाले होते. नवऱ्याच्या अंगात संशय घुसल्याने ती माहेरी आली. माहेरी राहत असताना नवरा तिच्याकडे आला. घरात तिला एकटीला पाहून चवताळला आणि घडलं भयंकर कांड. नवीन लग्न झालेल्या पतीच्या डोक्यात एवढा राग कशामुळे आला आणि एवढ्या टोकाचं पाऊल का उचललं ते आपण स्टोरीत जाणून घेणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन स्टोरीचे नोटिफिकेशन येईल. घटना आहे संभाजीनगर येथील बजाज हॉस्पिटलच्या पाठीमागे असलेल्या मोहननगर भागातील भारती वाघ नावाची एक चोवीस वर्षीय तरुणी आणि फुलंब्री तालुक्यातील बोधेगाव येथे राहणारा विठ्ठल वाघ नावाचा तरुण. भारती वाघ ही लग्नाच्या वयात आलेली होती, त्यामुळे बोधेगाव येथील विठ्ठल वाघ याचं स्थळ आलं होतं. विठ्ठल वाघ हा जेमतेम कामे करत होता, त्यामुळे जरी भविष्यात तो छत्रपती संभाजीनगर येथे आला तर त्याला चांगल्या प्रकारे नोकरी लावून तेथेच ठेवता येईल या उद्देशाने भारतीचे वडील राधाकिशन यांनी भारतीचा विवाह विठ्ठल वाघ याच्याबरोबर ठरवला. त्यानुसार दोन्ही घरच्या मंडळीची रीतिरिवाजाप्रमाणे सर्व काही बोलणे झाले. भारतीला विठ्ठल पसंत पडला आणि विठ्ठल याला देखील भारती आवडली. भारती ही संभाजीनगर शहरात राहत होती, त्यामुळे तिच्या वागण्यात बोलण्यात स्पष्टता होती. अतिशय बिनधास्तपणे ती माहेरी राहत होती. भविष्याची चिंता नको आणि पुन्हा येथेच राहायला यायचे म्हणून तिने विठ्ठल बरोबर लग्न करायला होकार दिला. तर विठ्ठल हा खेडेगावात राहणारा होता, त्यामुळे त्याच्या डोक्यात असलेले विचार हे वेगळ्या स्वरूपाचे होते. पण बायको गोरीपान भेटायला लागली, त्यामुळे त्यानेही होकार दिला. दोन्हीकडचे सर्व काही ठरले आणि जानेवारी दोन हजार चौदामध्ये दोघांच्या लग्नाचा बार उडवून देण्यात आला. अतिशय चांगल्या पद्धतीने भारती आणि विठ्ठल याचे लग्न लागले होते. विठ्ठल याच्याकडे पाहून बायको चांगली भेटली असं गावातील लोक त्याला म्हणायला सुरुवात झाली. त्याचा अभिमान विठ्ठल याला वाटू लागला होता. भारती दिसायला सुंदर होती, तर विठ्ठल हा जेमतेम स्वरूपाचा होता. ग्रामीण भागात राहत असल्याने भारती हिच्या वागण्यावर काही मर्यादा यायला सुरुवात झाली. माहेरी आणि शहरात राहिलेली भारती बोदेगावातच चाच पडत होती. तिला मनासारखं त्या ठिकाणी वागणे शक्य नव्हतं, कारण ती आता सासरी आलेली होती. तरी देखील ती वागण्याचा प्रयत्न करायची, पण विठ्ठल याला काही गोष्टी खटकायच्या. त्यामुळे तो भारतीला समजावून सांगायचा आणि भारती विठ्ठल जे बोलेल ते ऐकून समजून घ्यायची, त्यानुसार ती वागायची.
विठ्ठल हा त्याच्या गावात जेमतेम काम करायचा. त्यामुळे विठ्ठल याने छत्रपती संभाजीनगरमध्ये येऊन एखादे काम करावे, जेणेकरून त्या ठिकाणी पैसा भरपूर मिळेल आणि संसाराला हातभार लागेल. भारतीच्या जे मनात होतं ते ती विठ्ठल याला बोलत होती. पण विठ्ठल हा बोधेगावातच चांगला आहे, शहरात जाण्याची इच्छा नाही असं तो म्हणत होता. पण जेव्हा भारती त्याला शहरातच कामासाठी जायचं म्हणून हट्ट करू लागली, त्यावेळी विठ्ठलला संशय यायला लागला. कारण लग्नाला एक महिना झाला होता आणि बायको एवढा हट्ट का करते असा संशय त्याच्या मनात होता. भारतीचे नक्कीच माहेरी काहीतरी कारनामे सुरू असतील असं त्याला वाटायला सुरुवात झाली. जेव्हा अशा प्रकारचा संशय विठ्ठल याच्या मनात यायला लागला, तेव्हापासून तो भारतीवर बारकाईने नजर ठेवायला लागला. भारती जरी माहेरी फोनवर बोलत असली तरी विठ्ठल याने भारतीला कोणाला बोलत आहेस याची विचारणा करायला सुरुवात केली होती. भारती ही हसात खेळत राहिलेली असल्यामुळे फोनवर सुद्धा ती त्याच पद्धतीने बोलत होती. भारती एवढ्यावर कोणाला बोलत असेल? शहरातील कोणीतरी तिच्या प्रेमात पडलेला असणार, अशा प्रकारचे काल्पनिक विचार विठ्ठलच्या मनात येत होते. पण जर भारतीला आपण काही विचारले तर ती सांगणार नाही असं विठ्ठल याला वाटत होतं. बोधे गावात राहत असल्यामुळे विठ्ठल याच्याकडे पाहिजे तेवढा पैसा येत नव्हता. त्यामुळे एके दिवशी सासऱ्याचा फोन विठ्ठल याला आला. तुम्ही शहरातच काम करायला, या ठिकाणी तुम्हाला काम भेटेल आणि पैसाही खेळता राहील. जेव्हा सासरे असे बोलत होते त्यावेळी विठ्ठल यांनी विचार केला की सासरे पण बोलत आहेत, मग जायला हरकत नाही. त्यामुळे भारतीचे काय कार्यक्रम चालू आहे हे सुद्धा आपल्याला शोधून काढता येईल. एक महिन्यातच भारती आणि विठ्ठल हे छत्रपती संभाजीनगरमध्ये काम करण्यासाठी आले. ज्या ठिकाणी सासरवाडी होती त्याच बजाजनगरच्या पाठीमागे त्यांनी रूम भाड्याने केली. विठ्ठल याला देखील शहरात आल्यामुळे बरं वाटत होतं, पण भारतीवर असलेला संशय काही केला जात नव्हता. आता तर भारतीला मोकळंच रान झालं होतं, अशा प्रकारचा विचार विठ्ठल करत होता. घरात आल्यानंतर विठ्ठल याने काम पाहिलं आणि तो कामावर जाऊ लागला. भारती घरी एकटीच होती, त्यामुळे विठ्ठल याचे चित्त कामातवर लागत नव्हते. घरी भारती एकटी आहे, घरी ती कोणाला तरी बोलावून घेईल. त्यामुळे कधीकधी विठ्ठल अर्ध्यावरच काम सोडून घरी येत होता. विठ्ठल हा जरी काम करत असला तरी त्याचं सर्व लक्ष भारतीच्या चरित्रावर होतं. भारती मात्र विठ्ठल जे काही बोलत होता त्याच्याकडे दुर्लक्ष करत होती. माहेरीच रूम केलेली होती, त्यामुळे भारती कॉलनीमधील तरुण तरुणी यांच्याबरोबर बिनधास्त बोलत होती. हीच गोष्ट विठ्ठल याला खटकत होती. काही महिने संभाजीनगरमध्ये काम केले, पण विठ्ठलला भारतीला मित्र भेटला तर आपल्या हातून निष्ठून जाईल याची भीती वाटत होती. त्यामुळे विठ्ठल याने परत बोथेगाव येथे जाण्याचा निर्णय घेतला.
विठ्ठल परत जाण्याची भाषा करत असल्याने भारतीने ते आवडले नव्हते. तर विठ्ठलच्या मनात भारतीला त्या ठिकाणी कोणी भेटणार नाही असं वाटत होतं. काही दिवसातच दोघांनी पसारा घेऊन बोथेगाव गाठले. गावात आल्यानंतर विठ्ठल याला जरी बरं वाटलं असलं तरी भारतीला ते आवडलं नव्हतं, कारण शहरात पैसे येत होते, माहेरचे लोकही बरोबर होते असं तिला वाटत होतं. त्यामुळे ती नाराज होती. भारतीची नाराजी विठ्ठल याच्या लक्षात येत होती का काही दिवस भारती विठ्ठल याला जवळही येऊ देत नव्हती. त्यामुळे विठ्ठल याला आता जास्त संशय यायला लागला. या संशयाच्या भोवऱ्यात अडकलेला विठ्ठल याने भारतीला मारहाण करायला सुरुवात केली. जे काही करायचे होते त्यावरून पाणी गेले. त्यामुळे तू असं वागत आहेस असा विठ्ठल म्हणत होता.
लग्न झाल्यापासून विठ्ठल हा भारतीवर संशय घेत होता. त्यामुळे भारती वैतागली होती. तिने सर्व काही माहेरी सांगितलं. त्यामुळे आईवडील आणि तू माहेरी निघून ये असं सांगितलं. त्यानंतर भारती ही माहेरी गेली आणि विठ्ठल याला भारती सोडून गेल्यामुळे गावात त्याची इज्जत वेशीला टांगली. त्यामुळे विठ्ठल संतापला होता. जे लोक चांगली बायको भेटली असे म्हणत होते तेच लोक आता तुला बायको सांभाळता आली नाही असे टोमणे मारत होते. भारती ही कोणाच्या तरी प्रेमात अडकलेली होती, त्यामुळेच तिचे लग्न माझ्याबरोबर लावून दिले असा संशय विठ्ठलला यायला सुरुवात झाली. संशयाचा कल्लोळ डोक्यात उठलेल्या विठ्ठल याने सोमवार दिनांक सोळा डिसेंबर रोजी संभाजीनगर गाठले. सकाळ झालेली होती. भारतीची आई रंजना आणि भाऊ राहुल हे दोघेही नोकरीनिमित्त बाहेर पडले. तिची वहिनी कामानिमित्त बाहेर गेली होती. सकाळचे साडे अकरा वाजले होते. त्यावेळी भारतीचे वडील पैसे काढण्यासाठी निघून गेले. घरामध्ये भारती आणि भावाची चार वर्षाची मुलगी ही संधी साधून विठ्ठल त्या ठिकाणी आला. विठ्ठल याला पाहताच भारतीला आनंद झाला. विठ्ठल याला घरात घेतले. घराचा दरवाजा लावला. एवढ्या दिवसांनी दोघांची भेट झालेली होती. विठ्ठल याने आजूबाजूचा अंदाज घेतला आणि भारतीबरोबर भांडण करायला सुरुवात केली. माझ्या आयुष्याची वाट लावली. तुझे बाहेर संबंध होते तर माझ्याबरोबर लग्न का केले? असा जेव्हा विठ्ठल बोलत होता त्यावेळी भारतीसुद्धा त्याच्यावर भडकली. माझं कुठेच काही चालू नाही, तुमच्या मनातील संशयाने मी वैतागले होते, असं बोलत असताना विठ्ठल याने दारात पडलेला लोखंडी रोड घेतला आणि भारतीच्या डोक्यात मारला. काही वेळातच भारतीचा जागीच मृत्यू झाला. भारतीचा मृत्यू झाला तरी तो मानहरण करत होता होता भारती रक्ताच्या थारोळ्यात पडली. विठ्ठल त्या ठिकाणाहून पळून गेला. वडिलांना घटनेची माहिती कळताच ते तात्काळ घरी आले. जेव्हा शेजारच्या लोकांनी जावई आले होते असं सांगितलं तेव्हा भारतीला घाटी रुग्णालयात घेऊन गेले. तोपर्यंत तिचा मृत्यू झाला होता. रात्री उशिरा पीएम झाले त्यावेळी नातेवाईकांनी आरोपीला अटक करत नाहीत तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेण्यास नकार दिला. त्यानंतर पोलीस अधिकाऱ्यांनी नातेवाईकांची समजूत काढली.
अशा प्रकारे माहेरी राहत असलेल्या बायकोचा नवऱ्याने केवळ संशयवृत्तीमुळे काटा काढला होता. ही घटना ऐकून.